चला बरोबर, आवाज यायला का रे? ओके. तर लेकरांनो, आजच्या लेक्चरमध्ये आपण गणिताचा अत्यंत महत्वपूर्ण जो टॉपिक आहे तो म्हणजे गुणोत्तर आणि प्रमाण, तो आपण इथे बघणार आहोत. सर्वांना आवाज व्यवस्थित येतोय? सर्वांना व्यवस्थित दिसतंय? एकदा मला स्पीड मध्ये सांगून द्या. ओके. जनाजन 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 लिंक आपल्या मित्रमैत्रिणीपर्यंत शेअर करा. व्हॉट्सअप ग्रुप, टेलिग्राम चॅनल इकडे तिकडे वना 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 लिंक पोहोचवा. जे लेकरं चॅनल वरती नवीन असाल त्यांनी चॅनल एकदा सबस्क्राईब करा. व्हिडिओला एकदा सर्वांनी लाईक आणून घ्या. सर्वांना आवाज व्यवस्थित येतोय? सर्वांनी व्यवस्थित दिसतंय? अरे माझ्या वागाव. यानंतर परत दीड वाजता आपलं मराठीचं देखील लेक्चर असणार एक पंचेचाळीस ला, त्याही लेक्चरला लगेच सर्वांनी काय व्हायचं, जॉईन व्हायचं. ओके, जना जना लाईक आणायचे. नवीन असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं, व्हिडिओला एकदा ओके भरा भरा शेअर करून द्यायचं आहे. तर लेकरांनो, गुणोत्तर आणि प्रमाण यामधला नमुना क्रमांक दहावा, अकरावा आणि बारावा असे चार टाईप आपल्याला इथे आज बघायचे आहे. तर बघा, दहा नंबरच्या नमुन्यामध्ये एकदम सरळ साधं गणित आपल्याला दिलेलं आहे. दोन संख्यांची बेरीज अठ्ठेचाळीस आहे आणि त्यामध्ये फरक आठ आहे. तर त्या दोन संख्यांचे प्रमाण काय असेल किंवा गुणोत्तर काय असेल असा क्वेश्चन आपल्याला विचारलेला आहे. एकदम सरळ क्वेश्चन आहे. बघूयात कोण याचं उत्तर देत आहे. बॅच मध्ये लाईव्ह चालू असताना कमेंट होत नाही, तुम्हाला दुसऱ्याची कमेंट दिसत नाही, तुम्हालाच कमेंट तुमच्या सगळ्यांच्या मला दिसतात. ओके, कमेंट होती फक्त तिथे तुम्हाला दुसऱ्याची दिसत नाही, तिथे तुम्ही कमेंट टाकून द्यायची, बरोबर दिसते अर्जुनराव, काही टेन्शन घ्यायचं काम नाही. ओके, नाही जमलं तर उद्या मला चालू मध्ये कॉल करा, तुम्हाला सांगेल. दोन संख्यांची बेरीज अठ्ठेचाळीस आहे आणि त्यामध्ये फरक कितीचा आहे भावड्या? आठचा आहे. तर त्यामध्ये गुणोत्तर किती असेल, त्या संख्यांचं प्रमाण काय असेल? ओके, बघूयात. कुणी सात पाच दिलं, कुणी चार पाच दिलं, कुणी तीन पाच दिलं, कुणी दोन एक दिलं. ओके, लोकांचं पाहून देण्यापेक्षा आपलं मनाचं काढून द्या, ते गरजेचं आहे. तर बरोबर, दोन संख्यांची बेरीज किती भावड्या? अठ्ठेचाळीस आहे. सर्वात पहिल्यांदा आपण त्या संख्या काढून घेऊयात. चला मग, दोघांमध्ये फरक कितीचा? आठचा आहे. अठ्ठेचाळीस मधून आठ वजा करा, अठ्ठेचाळीस मधून आठ वजा करा आणि अठ्ठेचाळीस मध्ये आठ मिळवा. अठ्ठेचाळीस मध्ये आठ काय करा, मिळवा. पहिल्यांदा अठ्ठेचाळीस मधून आठ वजा केले की झाले भावड्या चाळीस आले. नंतर अठ्ठेचाळीस मध्ये आठ मिळवले की झाले भावड्या छप्पन्न झाले. ओके, छप्पन्न झाले. ह्या चाळीसला दोन ने भाग दिला, चाळीसला दोन ने भाग दिला वीस आले. छप्पनला दोन ने भाग दिला किती आले बरं? अठ्ठावीस आले. तर त्या संख्या मला भेटल्या वीस आणि अठ्ठावीस. त्या संख्या मला भेटल्या वीस आणि अठ्ठावीस आणि आपल्या भावड्याने उत्तर दिलंय चारास पाच. आता आपला भावड्या कोण्या शाळा शिकला काय माहिती की त्यानं ह्या संख्येला पाचने भाग दिला असावा, बरोबर की नाही?
पाचने भाग. पाचची कसोटी काय सांगते? एकतर शून्य पाहिजे किंवा पाच पाहिजे तरच मी भाग देईल. ओके, इथं शून्य आहे पण इथं पाच नाही ना, किंवा शून्य नाही ना. ओके, मग यांना भाग दिला आपण. चला जना जना, चारा पंचे वीस, चारे साते अठ्ठावीस, साताच पाच किंवा पाचा सात या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक. अगबाई मन माय बबड्या, संख्या भेटल्या. दोन संख्यांची बेरीज अठ्ठेचाळीस आहे, त्या दोघींमध्ये फरक आठचा आहे. या दोघांची बेरीज करा, किती आली भावड्या? अठ्ठेचाळीस आली. आली का नाही बाबड्या? आणि दोघांमध्ये फरक पण काढा, किती आला? अठ्ठावीस. म्हणजे पहिली संख्या एक संख्या आहे, याला आपण दुसरी म्हणू, कारण इथं प्रमाण दुसरीच आहे ना. ही घेऊ दुसरी संख्या आणि ही पहिली संख्या, प्रथम संख्या. ओके, प्रथम संख्या अठ्ठावीस, दुसरी संख्या वीस. ओके, दोघांना समान अनुपात काढलं. समान अनुपात म्हणजे काय? एका संख्येला दो एका संख्येने दोन संख्येला भाग द्यायचा. ओके, एका संख्येला दोन संख्येने भाग द्यायचा. अठ्ठावीस ला आणि वीस ला चारनी भाग जातोय, देऊन टाकला. चार सात अठ्ठावीस, चार पंचवीस, आलं उत्तर सातास पाच. आणि फरक पण आठ पाहिजे ना भाऊ, बरोबर की नाही? तू असं घेतलं चालेल का? तीस व अठरा नाही. ओके, फरक कितीचा झाला इथं बबड्या? बाराचा. आपल्याला फरक कितीचा पाहिजे? आठचा. त्यामुळे घाई करायची गरज नाही बबड्या. ओके, नेक्स्ट क्वेश्चन. दोन संख्यांची बेरीज तीस आहे आणि त्यामध्ये फरक वीसचा आहे. फरक किती आहे? वीस आहे. तर गुणोत्तर काढा. ओके, तीन क्वेश्चन एका टाईपचे, तर प्रमाण काढा. चला एकदा जना जना लिंक शेअर करून टाकायचे. ओके, स्पीड मध्ये दणक्यात कार्यक्रम वाजला पाहिजे आणि सगळ्यांनी लाईक आणायची. घाई करू नका रे मामू. दोन संख्यांची बेरीज तीस आहे, त्यामधील फरक वीस आहे, तर त्यांचं गुणोत्तर काढा. चला दणादण. पहिल्यांदी वीस तीस मध्ये वीस मिळवले, नंतर तीस मधून वीस वजा केले. ओके, इथं आले पन्नास, इथं आले दहा. दोघांमध्ये फरक कितीचा? वीसचा आहे. यातून वीस वजा केले. ओके, आता यातून वीस जर वजा केले तर कचकटून डायरेक्ट आपण कुठं मागे जाऊ, बरोबर की नाही? दोघां संख्यांची बेरीज तीस आहे. ओके, दोघा संख्यांची बेरीज तीस आहे, यातून वीस वजा केले. एक मिनिट थांबा. तीस मध्ये वीस मिळवले पन्नास, तीस मध्ये वीस काढले दहा, राईट. ओके, आता या पन्नास ला आणि ह्या दहाला डायरेक्ट भाग दिला तरी चालतोय, दहानी भाग देऊन टाका. ओके, पाचास एक येईल बघा, पाचास एक. ओके, असंच होतं तुमच्या याच्यामध्ये, कशात बुक मध्ये जिथून घेतलं तिथे पाचास एक.
ओके, ऑप्शन क्रमांक एक तर हे यायला पाहिजे किंवा हे पण ऑप्शन पण गडबड झाली इथे बघा, दोन्ही ऑप्शन सारखेच आहे. पुढला, दोन संख्यांची बेरीज अडुसष्ट आहे, त्यामध्ये फरक आठचा असल्यास त्यामधील गुणोत्तर काढा. आता चुकू नका. ओके, पहिला पण देऊ शकतात आणि दुसरा पण देऊ शकतात भावड्या. ऑप्शन मध्ये सुद्धा टाईप करताना गडबड झालेली आहे, त्यामुळे काही टेन्शन घ्यायचं काम नाही. ओके, याला सोडवा, आता घाई करू नका. ओके, चला दनादन दनादन दनादन. अडुसष्ट दोन संख्यांची बेरीज आहे, अडुसष्ट मधून आठ वजा करा आणि अडुसष्ट मध्ये आठ मिळवा. इथं आले साठ, इथं आले अडुसष्ट मध्ये आठ टाकले शहात्तर. द्या याला डायरेक्ट भाग, याला सुद्धा तुम्ही डायरेक्ट भाग देऊ शकता. चार न भाग द्या, चार न भाग द्या, पंधरा, आणि याला सुद्धा चार न भाग द्या. ओके, चार एके चार, तीन उरले, चार नम छत्तीस, पंधरा एकोणावीस, पंधरा एकोणावीस. ओके, ऑप्शन असे का दिलेत रे? पंधरा एकोणावीस पाहिजे किंवा एकोणावीस पंधरा. ओके, हो, याच्यामध्ये काय झालंय, गडबड करून दिलेली आहे. ओके, तुम्ही इथून पण काढू शकतात नाही बब्या. येथून जर दहातून वीस गेले तर डायरेक्ट मायनस मध्ये जातील ती संख्या. ओके, क्वेश्चन टाईप करतानाच काहीतरी गडबड झाली, एक तर तीनशे असेल असं काहीतरी असेल त्याला. ओके, या क्वेश्चनला. ओके, याचं आलं सगळ्यांचं पंधरा आणि एकोणावीस. ओके, नाही ना, असं नाही दिलं ना त्यांनी, पहिली मोठी घ्या किंवा दुसरी लहान घ्या असं काही दिलेलं नाही ना क्वेश्चन मध्ये. ओके, तसं जर नमूद करून दिलं तर आपण म्हणू शकतो. नेक्स्ट टाईप, नमुना क्रमांक अकरावा, हा लय सोपा आहे. छप्पन लिटर मिश्रणात दूध व पाणी यांचे प्रमाण तीनास चार आहे, त्यामध्ये किती लिटर दूध टाकले म्हणजे दुधाचे त्यांचे प्रमाण पाचास चार होईल. पहिल्यांदा किती आहे? छप्पन लिटर मिश्रण आहे, त्यामध्ये दुधाचं प्रमाण आहे तीन, पाण्याचं प्रमाण आहे चार. पण यामध्ये किती लिटर दूध टाकले म्हणजे प्रमाण किती होईल? पाचास चार होईल. दूध काय करायचंय? ऍड करायचं आहे, पाचास चार होईल. दहा बारा चौदा सोळा, दहा बारा चौदा सोळा. गडबड करू नका, सोपा क्वेश्चन आहे. बघूयात कोण सोडवते, कचकटून कार्यक्रम. ओके, पहिल्यांदा आपण यांचं प्रमाण मांडून घेऊ, दुधाचे प्रमाण, पाण्याचे प्रमाण. पहिल्यांदा काय म्हटलंय? दुधाचं प्रमाण तीनास चार आहे, नंतर काय म्हटलंय? पाचास चार आहे. येस. ओके, आता काय करायचं भावड्या लक्षात घे. आपल्याला काय म्हटलं, काय ऍड करायचंय भाऊवा?
ओके, कोणताही करू शकतात आरोहीताई, काही फरक पडत नाही. ओके, फक्त ते ऑप्शन दोन्ही सारखे आलेत पीपीटी मध्ये. ए भाऊ एकदाच कर की दूध ऍड करायचंय ना, मग दुधाचं प्रमाण घ्यायचं. दुधाचं प्रमाण किती आहे? तीन आणि पाच. पहिल्यांदी तीन आहे, दुसऱ्यांदी पाच आहे. पहि-, काय करायचंय? दुधाचं प्रमाण उचलून घ्यायचं, त्यांचा फरक काढायचा. तीनातून पाच गेले किती राहिले बाबड्या? दोन राहिले. दोन अंशाला मांडून घ्यायचे, मांडले दोन अंशाला. आता नवीन प्रमाण काय ठेवायचं आपल्याला? नवीन प्रमाण पाचास चार. जुना प्रमाण काय होतं? तीनास चार. जुन्या प्रमाणाची बेरीज करा, तीन आणि चारची बेरीज करा, छेदाला टाकून द्या. कशाची बेरीज केली आहे? तीन आणि चारची बेरीज केली, छेदाला टाकून दिली. आता गुणाकारामध्ये एकूण लिटर किती येते घ्या, छप्पन्न लिटर आहे. संपला विषय. सोडवा. काय केलं लक्षात आलं? नवीन दूध घ्यायचंय, दूध टाकायचंय, म्हणून दुधाच्या प्रमाणाचा फरक काढला. पहिल्या प्रमाणाची छेदाला बेरीज केली, गुणाकारात लिटर घेतले. साती आठी छप्पन्न, आठ दुने सोळा. साती आठी छप्पन्न, आठ दुने सोळा, चार नंबरचं उत्तर. सोडवा याला त्याच पद्धतीने, गडबड करू नका, सोपं आहे. लिटर मिश्रणात दूध व पाणी यांचे प्रमाण दोनास तीन आहे, त्यामध्ये किती लिटर दूध टाकले म्हणजे त्यांचे गुणोत्तर पाचास तीन येईल. बघूयात. हो घेऊ एक सनी, घेऊ, थांब थोडं. पीडीएफ टाकली की आज तुम्हाला व्हॉट्सअपला? ओके, समानार्थी विरोधार्थी शब्दाची पीडीएफ व्हॉट्सअप ग्रुपला टाकली आज, डाउनलोड केली असेल तुम्ही. शंभर पानं आहेत ते बघा, त्याची प्रिंट मारून घ्या आणि वाचा दोनदा तीनदा. झनाझन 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 झनाझन. ओके, सोडवा त्या गणिताला स्पीड मध्ये, झापक झोपक मध्ये उत्तर आलं पाहिजे बाबड्या. सोपं आहे, अजिबात अवघड नाही. जिंदगीत असं काही अवघड नाही बाबड्या. ओके, किती आलेत? ओके, दूध, दुधाचं प्रमाण आहे. पहिल्यांदा काय म्हटलंय? दूध आणि पाणी यांचं प्रमाण दिलंय दोनास तीन, नंतर दिलंय पाचास तीन. पहिल्यांदा यांचा फरक काढला, तीन आला. ओके, तीन अंशाला मांडून दिले दुधाचे. दुसऱ्या प्रमाणाची बेरीज केली, पाच लिहिली. गुणाकारामध्ये एकूण लिटर साठ आहे. ओके, पाचने साठला भाग दिला, बारा आली, बारा पंचे साठ, बरोबर, बारा त्रिक छत्तीस, छत्तीस लिटर आलं. ओके, आज टाकतो हे लेक्चर झाल्यानंतर टेलिग्रामला टाकतो, हे लेक्चर एंड झाल्यानंतर टेलिग्रामला टाकतो. ओके, छत्तीस लिटर आलं. नेक्स्ट क्वेश्चन, शेवटचा क्वेश्चन या टाईपचा. चौसष्ट लिटर मिश्रणातून दूध व पाणी यांचे प्रमाण तीनास पाच आहे, त्यामध्ये किती लिटर दूध टाकले म्हणजे त्यांचे गुणोत्तर आठास पाच होईल. बघूयात याला कोण सोडवतं.
चौसष्ट लिटर दुधात दुधाचे आणि पाण्याचे प्रमाण तीनास पाच आहे. नवीन प्रमाण करायचं आठास पाच. असे क्वेश्चन खूप विचारलेत तुम्हाला. ओके, या बाजूला घ्यायचं दुधाचं नाव, दुसऱ्या बाजूला घ्यायचं पाणीचं नाव. ओके, पहिलं प्रमाण आहे तीनास पाच, दुसरं प्रमाण आहे आठास पाच. ओके, पहिल्यांदा दुधाचं दूध टाकलंय म्हणून दुधाचा फरक काढून घ्या. पाणी असतं तर पाण्याचा काढावा लागला पण तो शून्य येतो. दुधाचा फरक काढला तीन आठ किती आलं पाच. अंशाला पाच घेतले छेदाला. नवीन आपलं जुनं प्रमाण किती आहे तीनास पाच, त्यांची बेरीज करा, जुन्याची आठ आली. गुणाकारामध्ये एकूण किती होतं चौसष्ट, आठी आठी चौसष्ट व आठ गुणाकारात पाच, आठा पंचेचाळीस आलं करे चाळीस. राईट, जमला करे सर्वांना हा टाईप? येस यानो. नमुना क्रमांक अकरा एकदम सोपा, सरळ आणि साधा होता. ओके, ज्या पोट्याला बॅच घ्यायची आहे the AK अकॅडमीची ॲप डाउनलोड करा. कचकटून ऑफर सुरू आहे. दना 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 तुम्ही काय करू शकतात, बॅच परचेस करू शकतात. पोलीस भरतीची बॅच चारशे एकोणऐंशी ला आहे. सरळ सेवेची बारा महिन्याची परिपूर्ण बॅच फक्त चारशे रुपयाला आहे. कुपन कोड अप्लाय करायचा जय महाराष्ट्र, कचकटून वीस टक्के कमी होतं. ओके, उद्याच्या उद्या आपल्याला हे प्रमाण घ्यायचं त्याच्यात बनवून आणतो बघूया. तलाठी भरती चारशे नव्वद ला बॅच आहे. वन विभाग दोन सत्याऐंशी ला आहे. नोंदणी मुद्रांक दोनशे सत्याऐंशी ला आहे. सहा सहा महिन्याच्या बॅचेस आहे, रेकॉर्डेड बॅच या तिन्ही पण, या दोन्ही लाईव्ह बॅच आहे. सकाळी साडेदहा ते साडेबारा लेक्चर असतं. आज कचकटून नदी प्रणालीच्या पंच्याहत्तर प्रश्न घेऊन टाकले. ओके, टॉपिक क्लिअर झाला. ओके, इंग्रजी मराठी ग्रामर दोनशे पन्नास आहे, गणित बुद्धिमत्ता दोन चाळीस आहे, फक्त इंग्रजी ग्रामर एक साठ एक सत्तर रुपये फी आहे. मराठी व्याकरण दोन चाळीस रुपये, एमपीएससी बॅच नऊशे पंच्याऐंशी ला आहे. The AK academy app download करा, बिंदास बॅच घेऊन टाका. अधिक माहितीसाठी या नंबरवर तुम्ही मला कॉल किंवा मेसेज करू शकता. ओके, त्र्याण्णव सत्तर सत्तर सहासष्ट एकोणऐंशी. ओके, आता नेक्स्ट क्वेश्चन बघा काय आहे परवा. एका पिशवीमध्ये एक रुपये पन्नास पैसे व पंचवीस पैशाच्या नाण्यांचे प्रमाण दोनास तीनास चार आहे. म्हणजे एक रुपयाचे दोन प्रमाण, पन्नास पैशाचं तीन प्रमाण आणि पंचवीस पैशाचं चार प्रमाण. एकूण एकशे ऐंशी रुपये असल्यास, एकूण पैसे किती एकशे ऐंशी रुपये असल्यास पन्नास पैशाची नाणी किती आहे? ऑप्शन आपल्यासमोर आहे, शंभर नाणी, एकशे वीस नाणी, एकशे चाळीस नाणी की एकशे ऐंशी नाणी. ओके, क्वेश्चन एकदम सोपा आहे, सरळ साध्या पद्धतीने आपण याला सोडू शकतो. सर्वात पहिल्यांदी जे जे तुम्हाला रुपयामध्ये दिलंय त्याला आपल्याला पैशामध्ये कन्वर्ट करून घ्यायचं. काय करायचं लक्षात घ्या. पण एक रुपया म्हणजे किती पैसे रे? एक रुपया म्हणजे शंभर पैसे.
एक रुपया म्हणजे शंभर पैसे, तर तसेच एकशे ऐंशी रुपये म्हणजे किती पैसे भावड्या? एकशे ऐंशी ला शंभर ने गुणल्यावर किती होतील? अठरा हजार पैसे होतील. एकशे ऐंशी रुपये बरोबर अठरा हजार पैसे. ओके झालं. आता हे काय म्हटलंय? एक रुपयाला प्रमाण दोन आहे, पन्नास पैशाचं प्रमाण तीन आहे, पंचवीस पैशाचं प्रमाण चार आहे. मग यांची काय करायची सध्या आधी कॅल्क्युलेट करून घ्यायचं. शंभर एक रुपये म्हणजे शंभर पैसे गुणाकारात त्याचं प्रमाण दोन, पन्नास पैसे गुणाकारामध्ये त्याचं प्रमाण तीन आणि पंचवीस पैसे गुणाकारात त्याचं प्रमाण चार. दोनशे, एकशे पन्नास, शंभर यांची बेरीज करून टाका, चारशे पन्नास आली. ओके, याची बेरीज केली चारशे पन्नास आली. आता बावड्या एकूण किती पैसे तुझ्याकडे? अठरा हजार पैसे आहे. अठरा हजार पैसे अंशाला घ्यायचे, छेदाला जी बेरीज केली ती छेदाला घ्यायची चारशे पन्नास. छेदाला किती घेतले भावड्या? चारशे पन्नास. गुणाकारामध्ये काय म्हटलंय ते? पन्नास पैशाचे नाणे किती? मग पन्नास पैशाचं प्रमाण किती भावड्या? तीन. गुणाकारात तीन घेऊन टाका. जर मला एक रुपयाचे काढायला लावले असते तर गुणाकारात दोन घेतला असते. जर मला पंचवीस पैशाचे काढायला लावले असते तर गुणाकारात चार घेतले असते. पण मला म्हटले पन्नास पैशाचे किती आहे म्हणून गुणाकारात घेतले तीन. याला सोडवायचं. शून्याचा शून्याचा मर्डर करून टाका. पंधरा त्रिक पंचेचाळीस, पंधरा एके पंधरा, तीन उरले तीस झाले. पंधरा दुने तीस, वरचा शून्य, तीनाचा तीनाचा मर्डर झाला, बाकी राहिली एकशे वीस. तर पन्नास पैशाचे एकशे वीस नाणे. समजलं? यस या नो. समजलं भावड्या? यस या नो. समजलं बाबड्या? एकशे वीस. काय केलं? एक रुपया बरोबर शंभर पैसे, एकशे ऐंशी रुपये बरोबर अठरा हजार पैसे. पैशामध्ये रूपांतरित करून घेतलं कोणाला? जे रुपये दिले त्यांना. मग पैशाचा आणि प्रमाणाचा गुणाकार केला, एकूण पैसे निघाले एका वेळचे, ते आले चारशे पन्नास. टोटल अठराशे पैसे भागाकारात चारशे पन्नास नाणी. एकूण नाण्यांची संख्या आपण म्हणू शकतो चारशे पन्नास. एकूण नाणे चारशे पन्नास आहे. आपल्याला फक्त पाहिजे एकशे वीस कशाचे? पन्नास पैशाचे नाणे, म्हणून गुणाकारात त्याचं टाकले तीन. ओके, नेक्स्ट क्वेश्चन. तीन गणित आहेत तावडे. एका पिशवीमध्ये पंचवीस पैसे, दहा पैसे व पाच पैशाच्या नाण्याचे गुणोत्तर एकास दोनास तीन आहे. जर पिशवीमध्ये एकूण तीस रुपये असल्यास पन्नास पैशाची नाणी किती? सोडवा.
जनाजन जनाजन बॅच लाईव्ह आहे, लाईव्ह माहिती आहे तुला. ओके, आत्ताच लेक्चर घेऊन इकडे आलो माय. ओके अय मावशी, ओके चला जना जना उत्तर द्या. आणि ज्या रेकॉर्डेड दिल्या त्या तर कंप्लीट करून दिलेल्या आहे. ओके, कंप्लीट करून दिलेल्या आहे. चला दणक्यात किती एकशे पन्नास बघूयात. ओके, पहिल्यांदा पंचवीस पैसे, दहा पैसे, पाच पैसे, फक्त तीस रुपयाच्या पैशात रूपांतर करूयात. तीस रुपये गुणाकारामध्ये शंभर पैसे बरोबर किती रे भावड्या? तीन हजार पैसे. ओके, एकूण तीन हजार पैसे आहे. आता पंचवीस पैसे, दहा पैसे, पाच पैसे याच्या प्रमाणासोबत गुणाकार गुणाकार करून एकूण नाणे काढून घ्यायचे. ओके, हो बाबडे, पंचवीस गुणाकारामध्ये एक, पंचवीस गुणाकारात एक बरोबर पंचवीस, दहा गुणाकारात दोन बरोबर वीस आणि पाच गुणाकारात तीन बरोबर पंधरा. यांची बेरीज केली किती आली बाबड्या? साठ. ओके, तीन हजार जशाला तसे अंशाला टाकून दिले, छेदाला भाऊ साठ घेतले. काय म्हटलं आपल्याला? पाच पैशाची नाणी किती? पाच पैशाचं प्रमाण किती बाबड्या? तीन, म्हणून गुणाकारात परत तीन घेतले. शून्य शून्य कॅन्सल, सहा पंचे तीस वरचा शून्य, पन्नास गुणाकारात तीन बरोबर एकशे पन्नास. जम्या मावशे, एकशे पन्नास या प्रश्नाचं उत्तर आलं. ओके, एकदा सगळ्यांनी लाईक आणून टाकायची. वन वन जमलं? येस या नो? ऑप्शन क्रमांक तीन. ओके, नेक्स्ट नमुना क्रमांक तेरावा. आता हा तर लय झांकी बँकी आहे बाबडे. एका दुधावाल्याने बारा लिटर दुधात तीन लिटर तर वीस लिटर दुधात पाच लिटर पाणी टाकले, तर दोन्ही मिश्रणातील दुधाचे गुणोत्तर काढा. ओके, दोन्ही मिश्रणातील दुधाचे गुणोत्तर काढा. ज्याला बॅच घ्यायची आहे त्यानं the AK अकॅडमीची ऍप डाउनलोड करा किंवा अधिक माहितीसाठी त्र्याण्णव सत्तर सत्तर सहासष्ट एकोणऐंशी या नंबरवर मला कॉल मेसेज करू शकता. चला दणक्यात सोडवा, एकदा ट्राय करा, सोडविण्याचा प्रयत्न करा, पण दुसऱ्यानं हे दिलं म्हणून माझं हे आलं असं नका.
ओके, कारण एकदम सोपं आहे बाबा. तुला सांगतो कसं सोडवायचं, लक्षात घे. हे किती लिटर आहे? बारा लिटर आहे. हे किती लिटर आहे? तीन लिटर आहे. बारा लिटर दुधात तीन लिटर पाणी. किती? एका दुधावाल्याने बारा लिटर दुधात तीन लिटर पाणी टाकलं. मग हे पहिले जे बारा आहे ना बाबड्या, ही अंशाला घ्यायची, छेदाला ह्या दोघांची बेरीज घ्यायची. बारा अधिक तीन किती झाले? पंधरा. इथं अधिक घ्यायचं बाबड्या. ओके, ते किती आहे? वीस लिटर. अंशाला वीस घ्यायचे, छेदाला वीस अधिक पाच लिटर पाणी टाकलं, पंचवीस घ्यायचे. सोडवा. कस सोडवायचं? मध्ये बेरजेचं चिन्ह आहे, मग तिरका गुणाकार करायचा. बारा गुणाकारात पंचवीस बरोबर पंधरा गुणाकारात वीस. बारा गुणाकारात पंचवीस बरोबर पंधरा गुणाकारात वीस. बारा आणि पंचवीस चा गुणाकार केला तीनशे आले. पंधरा आणि वीस चा गुणाकार केला हे पण तीनशे आले. दोघांची सारखीच आली, तीनशे तीनशे. आता प्रमाण काढायचं, समान अनुपात काढायचंय. शंभर न भाग दिला, शून्य शून्य कट झाले. ओके, तीन एक तीन, तीन एक तीन, एकास एक याचं योग्य उत्तर आलं. हे ऑप्शन क्रमांक दोन. जमलं बाबड्या? येस या नो? ए भावड्या जमलं? कसं आहे मग? काही सूत्र नाही, कोणता एक्सही मानला नाही, सरळ साध्या आणि सोप्या पद्धतीने केलं. फक्त तुला गणिताचे नियम माहित असले पाहिजे. अंश आणि छेदात संख्या लिहिल्यामध्ये बेरजेचं चिन्ह गुणाकार करावा लागतो. ओके, तिरका. एका दुधावाल्याने चाळीस लिटर दुधात दहा लिटर तर तीस लिटर दुधात पाच लिटर पाणी टाकले, तर दोन्ही मिश्रणातील दुधाचे गुणोत्तर काढा. या प्रश्नाला कोण सोडवतं बघूयात. सरळ साधा आणि सोपा क्वेश्चन आहे. जना जना तुम्ही उत्तर देऊ शकता. चाळीस लिटर दुधात दहा लिटर पाणी टाकले आणि तीस लिटर दुधात पाच लिटर पाणी टाकले, तर त्यांचा मिश्रणात दुधाचे प्रमाण काढायचे. पहिल्यांदा काय कार्यक्रम केला भाऊन? चाळीस लिटर दुधात दहा लिटर टाकले, चाळीस अधिक दहा किती झाले? पन्नास. प्लस दुसरा काय कार्यक्रम वाजवलाय? तीस मध्ये पाच लिटर टाकले, तीस अधिक पाच पस्तीस. ओके, तिरका गुणाकार करायचा, चाळीस गुणाकारात पस्तीस बरोबर पन्नास गुणाकारात तीस. आता हे काय असं डोकं लावत बसायचं ना, एक शून्य मांडून द्यायचा. पस्तीस दुने सत्तर, सत्तर दुने एकशे चाळीस, चौदाशे आलं बरोबर. दोन शून्य मांडून द्यायचे, पाच त्रिक पंधरा, पंधराशे आले. हे दोन शून्य कट झाले, हे दोन शून्य देखील कट झाले. चौदा पंधरा ह्या प्रश्नाचं योग्य उत्तर आलं.
आलं चौदास पंधरा, ऑप्शन क्रमांक तीन. जम्या का बाबू? नाही बाबू, जम्या. नेक्स्ट, चला आता लाईक हाना ठोका, झनात जन झनात जन. शंभर लाईक नाही झाले अजून. एका दूधवाल्याने पाच लिटर दुधात दोन लिटर तर आठ लिटर दुधात तीन लिटर पाणी टाकले तर दोन्ही मिश्रणातील दुधाचे प्रमाण काढा. बघूयात या प्रश्नाचं उत्तर आता कोणते लेकरं देते. चला झना झन झना झन झना झन झना झन. ज्या पोट्टेला बॅच घ्यायचे ऍप डाउनलोड करा, चारशे रुपयात मोकार शिका. बारा महिने कालावधी आहे, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच आहे. परिपूर्ण नावाची बॅच घेऊन टाका, निवळ धिंगाणा. पाच लिटर दुधात दोन लिटर तर आठ लिटर दुधात तीन लिटर. पाच छेदाला किती आहे? सात अधिक आठ छेदाला किती आहे? अकरा. ओके, तिरका गुणाकार करा, अकरा पाच पंचावन्न, आठी साती छप्पन्न. अकरा पाच पंचावन्न, आठी साती छप्पन्न. इथं छप्पन पंचावन्न जरी एक ऑप्शन असलं तरी आधीच पहिलं पहिलंच द्यावं लागेल बाबा. ये पहिला कार्यक्रम हा दुसरा बाबड्या. ओके, तिथं चूक करायची नाही बाबड्या. चला तर अशा पद्धतीने आज तुमचा इथे मी निरोप घेत आहे. एकदम सरळ साधा आणि सोपा टॉपिक होता जो आपण इथे बघितलेला आहे. ज्या पोरायला बॅच जॉईन करायची आत्ताच आपली the AK अकॅडमीची ऍप डाउनलोड करा. अधिक माहितीसाठी त्र्याण्णव सत्तर सत्तर सहासष्ट एकोणऐंशी या नंबरवर कॉल मेसेज करू शकता. बारा महिन्याची लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच दोनशे नव्याण्णव रुपयाला आहे. यावरती डिस्काउंट आहे वीस टक्के आणि मग तुला दोनशे चाळीस दोनशे पन्नास मध्ये भेटणार. मराठी व्याकरणाची देखील बॅच तुला उपलब्ध आहे. ओके, तर जी तुम्ही पोलीस भरतीचा, सरळ सेवेचा, तलाठी भरतीचा अभ्यास करत असाल तर तुमच्यासाठी एक परिपूर्ण नावाची आपण बॅच सुरू केलेली आहे. सर्व एक्झामसाठी ती बॅच लागू आहे. तिची फी आता सध्या चारशे रुपये आहे. कुपन कोड अप्लाय केल्यानंतर कचकटून तुम्हाला ती बॅच चारशे रुपयामध्ये उपलब्ध आहे. ओके, झना झना ऍप डाउनलोड करा, बिंदास्त बॅच घेऊन टाका. अधिक माहितीसाठी त्र्याण्णव सत्तर सत्तर सहासष्ट एकोणऐंशी या नंबरवरती मला कॉल मेसेज करू शकता. चला भेटूया आता पुढील लेक्चरमध्ये. ओके, पंधरा मिनिटं मी जेवण करतो, पंधरा मिनिटांनी पुढचं लेक्चर आपण सुरू करूया. Okay, thank you so much, bye bye, take care.